तर नमस्कार सगळ्यांना, आज मी करणार आहे घरच्या घरी खूप सारे चॉकलेट. हे बघा, त्यासाठी मी हे डार्क कंपाऊंड आणलेलं आहे, मोरडे कंपनीचं आहे हे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याची एम आर पी एकशे पंधरा रुपये आहे. हे बघा, इथे तुम्हाला दिसतच असेल. तर हे मला सत्तर रुपयाला पडलं. आणि कुठल्याही केक शॉपच्या दुकानात, म्हणजे जिथं केकचं सामान मिळतं त्या दुकानामध्ये हे तुम्हाला मिळून जाईल. आता बघा, आपण ह्याचे चॉकलेट कसे बनवायचे, ह्यासाठी एक मोल्ड लागतो बघा असा चॉकलेटचा. हा मी एक आणलेला आहे, हा पण हा मला ऐंशी रुपयाला पडलेला आहे. आणि ह्यामध्ये आपण हे चॉकलेट कंपाऊंड भरून मेल्ट करून ह्यामध्ये भरत असतो. पाचच मिनिटात हे चॉकलेट तयार होतात, खूप छान लागतात. आणि हे चारशे ग्रॅमचं पॅकेट आहे बघा, हे बघा दिसतच असेल तुम्हाला. ह्यामध्ये शंभर ते दीडशे चॉकलेट आपले हे तयार होतात. मग बाहेर पाच रुपयाला एक चॉकलेट मिळतं असं घ्यायचं म्हटलं तर, मग त्यापेक्षा घरातच करा, खूपच छान होतात, नक्की करून पहा. हे बघा, तुम्हाला मी दाखवते कसं कंपाऊंड असतं ते. ह्यामध्ये व्हाईटसुद्धा कंपाऊंड असतं असं. हे बघा, हे डार्क चॉकलेटचं कंपाऊंड आहे, हे बघा असं असतं. आता आपण याला हे एवढं तोडून घेऊया आणि हे कसं मेल्ट करायचं हेही तुम्हाला सांगते. हे बघा, हा मी एक पीस असा तोडून घेतलेला आहे एक. आता हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, सुरीने कट करून घ्यायचा. तर मी बारीक याला आधी कट करून घेते. हे बघा, आता मी हे चांगलं बारीक करून घेतले चॉकलेट. आता आपल्याला हे एका भांड्यामध्ये हे चॉकलेट भरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि पाणी उकळायला ठेवायचं आहे. बघा, एका पातेल्यामध्ये असं पाणी उकळायला ठेवायचं. मी उकळायला ठेवलेला उकळायला ठेवलेलं आहे. आता काय करायचं, तुमच्याकडे जर असं काचेचं भांडे नसेल तर तुम्ही स्टीलच्या पातेल्यामध्ये पण चॉकलेट भरून ह्यावरती असं ठेवायचं आहे. पाणी ह्याला लागलं नाही पाहिजे. आता हे याच्यावर चांगलं मेल्ट होतं, मेल्ट होऊन द्यायचं आहे चांगलं. हे बघा, आता मेल्ट व्हायला लागले बघा हे चॉकलेट आपलं. पाच ते दहाच मिनिटामध्ये हे चांगलं मेल्ट होतं. हे बघा, आता चॉकलेट चांगलं मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्या मोल्डमध्ये असं भरून घ्यायचं आहे बघा चॉकलेट. हे पाचच मिनिटात आपल्याला भरून घ्यायचं आहे लगेचच, आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आहे पाच मिनटं. पाच मिनटात हे चॉकलेट तयार होतात फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर ना. आता हे सगळं मी पुन्हा आधी भरून घेते. पहा, आता हे चॉकलेट मी सगळं यामध्ये भरलेलं आहे मेल्ट करून, असं असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे आणि फ्रीजरमध्ये पाच ते दहा मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. पहा, पाच मिनटं मी हे फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. हे बघा, आपले चॉकलेट आता रेडी झालेले आहेत. आता मी हे तुम्हाला काढून दाखवते. हे बघा किती छान झालेले आहेत. आता हे मी आधी सगळे काढून घेते. हे बघा, ह्या मोल्डमधून पण किती छान आपले चॉकलेट निघतात. बघा किती मस्त चॉकलेट झाले आहेत. फक्त पाचच मिनटात घरच्या घरी चॉकलेट रेडी होतात. तुम्ही असे चॉकलेट नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतात. आणि डिझाईन पण बघा किती छान झाली आहे. किंवा तुम्ही पाहू शकता किती सुंदर झाली आली आहे.
पहा, मी सगळे चॉकलेट असे काढून घेतलेले आहेत एका ताटामध्ये. तुम्ही पाहू शकता बघा किती छान चॉकलेट झालेले आहेत. हे बघा, डिझाईन पण किती सुंदर आलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. हे बघा, पंधरा चॉकलेट एका वेळेस तयार झालेले आहेत. हेच बाहेर चॉकलेट आपल्याला पाच रुपयाला मिळतं, त्यापेक्षा तुम्ही घरीच करा, खूप टेस्टी होतात आणि छान होतात आणि पाचच मिनिटात तयार होतात. आणि मेन म्हणजे सत्तर रुपये शंभर चॉकलेट आपल्याला घरी तयार करता येतात आणि मुलांना तर खूपच आवडतील. तर कशी वाटली ही माझी चॉकलेटची रेसिपी? आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.